सर्वप्रथम सिंधू संकल्प अकादमी तर्फे आपल्या सर्व पत्रकारांचं मी इथे मनापासून स्वागत करतो प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या येथील नवीन मंदिराला बावीस तारीखला म्हणजे उद्या एक वर्ष पूर्ण होतंय या निमित्ताने सिंधू संकल्प अकादमीचं पहिलं महानाट्य हो। अयोध्या जे कुडाळ तालुक्यातल्या सर्व कलाकारांनी केलेलं आहे ते चोवीस तारीखला शुक्रवारी बॅरिस्टर नागपाई स्कूल एम आय डी सी या पटांगणावर होत आहे या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की चाळीस कलाकारांची स्थानिक कलाकारांची टीम त्या नाटकामध्ये काम करते त्या नाटकाचे लेखक दिग्दर्शक केदार देसाई आहेत या नाटकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो म्हणजे याच्यात आपण ए आयचा वापर केलेला आहे आणि सगळं काम ग्राफिक्सचं ते दे ईशान देसाई यांनी केलेलं आहे नाटक बघताना तुमच्या लक्षात येईल की ते काम किती महत्त्वाचं आहे आणि आम्हाला सांगायला आनंद होतो की याची निर्मिती याच्यामधली ॲक्टिंग याच्यामधले ग्राफिक्स याच्यामधले वेशभूषा रंगभूषा सगळ्या गोष्टी आपल्या स्थानिक लोकांनी केलेल्या आहेत आणि एक उच्च दर्जाचं महानाट्य निर्मित झालेलं आहे खरं तर गेल्या वर्षी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र साहेब यांच्याकडे <coughs> आम्ही संकल्पना मांडली अशा विषयावर नाटक करतो हे त्यांना आम्ही सांगितलं आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं पाठबळ दिलं आणि पहिला शो हा विंगुर्लामध्ये या महानाट्याचा झाला त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर ओरोसमध्ये मालवणमध्ये देवगडमध्ये सावंतवाडीमध्ये आणि बेळगावमध्ये त्या नाटकाचे शो झाले बेळगावमध्ये तर सलग दोन दिवस याचे शो झाले आणि स्टेडियमवर शो झाले होते देवगडमध्ये आणि या नाटकाला आतापर्यंत प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे बेळगावमध्ये तर गर्दीचा उच्चांग होता जवळपास सात एक हजार लोकांनी ते नाटक बघितलं आपल्या माध्यमातून सगळ्यांना हीच विनंती आहे सर्व आमच्या रसिक प्रेक्षकांना की स्थानिक कलाकारांनी केलेली निर्मिती आणि त्याच्यातनं निघालेलं एक आपण काय म्हणू शकतो त्याला सुंदर चित्रण ही एक आमच्या परीने आम्ही केलेली रामसेवा आहे असं आम्ही समजतो खरं तर वनवासातून परतलेले श्रीरामचंद्र त्यांच्या स्वागतासाठी सजलेली अयोध्या आणि गेल्या वर्षी जे प्रभू रामचंद्रांचं सुंदर मंदिर अयोध्ये ते झालं त्या मंदिरासाठी सजलेली अयोध्या या पाचशे वर्षांचा जो प्रवास आहे ह्या दोन्ही गोष्टींमधला तो केदारने आपल्या लेखणीतून मांडलेला आहे मला सांगायला खूप अभिमान वाटतो की या वाट नाटक जे आहे ते पूर्णपणे एव्हिडन्स बेस आहे केदारने त्याचा खूप स्टडी केला या विषयाचा आणि नंतर ते लिहिलं आणि एक सुंदर कलाकृती आपल्या सगळ्यांसाठी निर्माण झालेली आहे या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत खरं तर आमचे लाडके अभिनेते तेजस पिंजुळकर आहेत त्यांनी श्री प्रभू रामचंद्रांची भूमिका केली आहे आणि त्याला त्यांनी त्या भूमिकेला खूप चांगला न्याय दिला आहे तुमच्या लक्षात येईल आम्हाला सगळ्यांनाच अभिमान असा वाटतो की त्यातली प्रत्येक कॅरेक्टर्स जे आहेत जे आमचा निलेश आहे शुभम आहे बॅकस्टेज सांभाळतात आमच्या संस्थेचे से सेक्रेटरी भूषण आहे सो सगळ्यांचं त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट ही फार मोठी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल की आपल्या घरातल्या माणसांनी असं काहीतरी केलं आहे आणि तुम्ही ते पाहावं अशी तुम्हाला मी विनंती करतो सिंधू संकल्प अकादमी हा एक प्लॅटफॉर्म आम्ही जो बनवला आहे तो इथल्या स्थानिक कलाकारांना प्रोफेशनल लेवलला आपण स्टँड करायचा आहे असा आपला प्लॅन आहे त्याप्रमाणे आम्ही तेजसला पहिला स्टँड दिला आहे सिरियल किलरच्या माध्यमातून तर नवनवीन कलाकार आपण प्रोफेशनल लेवलला आणायचे हा आपला मेन हेतू आहे आणि निश्चितच आज अयोध्या नाटकाला पण खूप म्हणजे बावीस तारीखला आम्हाला नागपूरला वगैरे डिमांड होती पण ते जाणं शक्य नव्हतं कारण चोवीसला आमचा हा शो ठरला होता पण नागपूर विदर्भ साईडला पण बरीच मागणी आमच्या नाटकाला आहे मुंबईमध्ये लवकरच हे नाटक सुरू होणार आहे तर सुरुवातीला आमच्या गावात आपल्या घरी हे नाटक झालं नव्हतं सगळ्यांची इच्छा होती की ते कुळात व्हावं त्यामुळे आम्ही आपल्यासमोर चोवीस तारीखला आमचं महानाट्य अयोध्या घेऊन येत आहोत सर्वांनी त्या नाटकाचा आनंद लुटावा एका वेगळ्या वातावरणात तुम्हाला आल्याचा फील होईल असं निश्चित मला खात्री आहे त्यामुळे तुम आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सगळ्या प्रेसक प्रेक्षकांना विनंती करतो की आपण अयोध्या नाटकाचा शुक्रवारी चोवीस तारीखला सायंकाळी सात ते नऊ या वेळेत बॅरिस्टर नाथपाय एम आय डी सी कुडाळ येथे लाभ घ्यावामध्ये अर्थात आपला आमचा सगळ्यांचा लाडका विजय गवंडे यांनी याला म्युझिक दिलं आहे या नाटकातली दोन गाणी केदारने लिहिली आहेत ती तीन गाणी केदारने लिहिली आहेत दोन गीतरामायण दोन गीतरामायणमधली आहेत आणि एक गुरु ठा एक गुरु ठाकूर यांचं गाणं आहे Uh, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मगाशी मी बोलायचं राहिलं की हे नाटक एवढ्या स्केलला न्यायचं पाठबळ लागतं मगाशी मी सांगितलं की आपल्याला तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी पहिलं सहकार्य सा केलं त्यानंतर आत्ताचे विद्यमान पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचं देखील आम्हाला प्रवासात पाठबळ लाभलेलं आहे आपले आमदार विद्यमान आमदार निलेश साहेब यांचं पण पाठबळ लाभलेलं आहे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत प्रदेश कार्यकारिणीवर असलेले अतुल काळसेकर रणजित देसाई त्यानंतर राजन तेली आणि भाई सावंत यांची नावं मला इथे घ्यावीच लागतील कारण यांच्या पाठिंब्याशिवाय एवढं मोठं शिवधनुष्य आम्ही पेलू शकलो नसतो त्यामुळे आपल्या माध्यमातून मी त्यांचे पण आभार मानतो की स्थानिक कलेला पुढे येण्यासाठी त्यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलेलं आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून मी त्यांचेही धन्यवाद मानतो परवा या नाटकासाठी आपण गोव्याहून गोव्यातले एक उद्योगपती गौरीश धोंड आणि प्रतिमा धोंड या दाम्पत्याला इन्व्हाइट केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत काहीतरी आठवण राहावी लागते म्हणून त्या एका वेगळ्या दाम्पत्याला आपण इन्व्हाइट केलं आहे प्रसिद्ध उद्योगपती आहे गोव्यातले तर आपण सर्वांनी पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी इथे पुन्हा एकदा आपल्याला विनंती अयोध्या हे आपण रामायण दाखवत नाही आहे त्यामुळे आत्ता प्रणय म्हणाला तसं आपण अयोध्येचा हा जो प्रवास आहे म्हणजे आपण रामायण बघितलं आहे महाभारत बघितलं आहे आपल्याला बऱ्यापैकी त्या गोष्टी माहीत आहेत त्या ज्या फार फेमस सिरियल्स आल्या त्यावर त्यानंतर जे काही प्रोजेक्ट झाले आपल्याकडे जे काही लिटरेचर उपलब्ध आहे त्यानुसार आपल्याला किंवा आपल्या जे काय म्हणतात ते एक, एक प्रकारचा तो वारसा हक्क आहे की आपल्याला आपली आजी तिला तिची आजी आपल्याला सुरुवात लहानपणापासून रामायण महाभारतातल्याच गोष्टी सांगितल्या जातात आपल्याला राम सांगितला जातो पण मला जेव्हा आम्ही अयोध्या करायचं ठरवलं तेव्हा जे, ते जे काही त्यासाठीचं वाचन त्यासाठीचं संशोधन केलं त्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी कळल्या की ज्या आपल्याला माहीतच नाही आणि आपल्याला का माहीत नाहीत कारण त्या प्रचलितपणे आपल्याला सांगितल्या जात नाहीत कारण त्यांना पण माहीत नव्हतं मग त्या, त्या कुठेतरी मांडाव्या जेणेकरून लोकांना दोन तास बसल्यानंतर माहीत नसलेलं असं काहीतरी पण जे माहीत व्हायला हवं म्हणजे आपल्याला माहीत व्हायला हवं म्हणजे आता आपल्याला राम लक्ष्मण यांचं जे काही पूर्ण त्यांचा आयुष्याचा प्रवास कुठे येऊन थांबला त्याचं कारण काय होतं हे आपल्याला माहीत नाही नंतर अयोध्येच्या प्रांगणात त्या अयोध्येच्या त्या मंदिरासाठी आजपर्यंत जवळजवळ पावणे दोन लाख हिंदू मारले गेलेत फक्त त्या एका मंदिराच्या दारात ते मंदिर वाचवायला या पूर्ण कालखंडात हे आपल्याला माहीत नाही म्हणून मी याची टॅगलाईन देताना भारत वर्षातील अलौकिक धर्मयुद्ध कारण साधारण पहिलं राम मंदिर कुशने बांधलं लवकुश पैकी मग ते मंदिर जेव्हा पाडलं गेलं नाही बाबरने पाडलं हे दुसरं राम मंदिर त्या पहिल्या राम मंदिरापासूनचा जो लढा आहे हा आपल्याला जो पाचशे वर्षाचा आपण म्हणतो हा बाबरने जेव्हा तिथे मशीद उभं करायचा प्रयत्न केला पाशे वर्षा चा है। चा त्या साथी चा हा पाचशे वर्षाचा संघर्ष काळ आहे पण अयोध्येच्या नशिबात किंवा त्या मंदिरासाठीचा लढा हा कित्येक हजारो वर्षांचा कित्येक युगांचा आहे हे आपल्याला माहीत नाही म्हणजे हे आपल्या कुठे ना शालेय अभ्यासक्रमात कुठे आहे किंवा ना आपल्या ज्या गोष्टी किंवा सिरियल्स येतात त्यामध्ये नाही त्यामुळे कुठेतरी आपल्याला म्हणजे माझ्या मुलाला मुला अयोध्या माहीत व्हावी ते केवळ फक्त एक राम मंदिर झालं आणि मग त्यासाठी काहीतरी बाबा संघर्ष झाला एवढीच अपुरी माहिती आपल्याकडे आहे आपल्या मुलांना तेवढंच माहीत आहे ते कुठेतरी त्यांना माहीत व्हावं की हा काय पातळीवरचा संघर्ष झाला म्हणून हे करावं असं वाटलं आणि यात परत कसं झालं की एक कुठेतरी एक नॅरेटिव असा लोकांमध्ये दिसला की कुठल्या तरी एका पक्षाचा अट्टाहास म्हणून हे मंदिर झालंय की काय असा एक थोडाफार प्रमाणात लोकांच्या मनात जे होतं ते कुठेतरी बाबा नाही आम्ही कुठल्याही म्हणजे हे लिहिताना पण फक्त ज्या गोष्टीचे क्लिअर एव्हिडन्सेस आपल्या हातात आहेत तेवढंच मांडलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कुठल्याही कथा म्हणजे पौराणिक म्हणजे ज्या आपण ज्याला आजच्या भाषेत म्हणायचं जे व्हॉट्सअप ज्ञान जे काय मिळतं त्याच्यावरून ते घेतलेलं नाही आहे ज्याचे क्लिअर पेपर एव्हिडन्सेस ॲवेलेबल आहेत अशाच गोष्टी त्यामध्ये घेतल्या आणि जेणेकरून हे अयोध्येचं राम मंदिर होणं निर्माण होणं म्हणजे काय हे बघायला म्हणजे हे बघितल्यानंतर ती अनुभूती लोकांना मिळावी आणि त्याकडे बघायचा एक दृष्टिकोन वेगळा व्हावा हा प्रयत्न आम्ही केला माझ्यामध्ये त्याची पहिली प्रेस कॉन्फरन्स इथेच घेतली होती आपण सगळे होतो सुरू केलं तेव्हा आणि हा पण शो करण्यामागचा म्हणजे हा आम्ही फार शॉर्ट नोटीसवर शो हे केला आहे कारण आमचा प्लॅन नागपूरचा होता काय झालं की आपली जी सगळी टीम आहे आम्हा दोघांना एक जाणवलं की आम्ही बरेच प्रोजेक्ट्स मी स्वतः केले आपण सगळ्यांनी काही काही प्रोजेक्ट्समध्ये नाटकांमध्ये असतो एक जी अटॅचमेंट असते त्या आ, त्या पर्टिक्युलर प्रॉडक्शनशी त्या निर्माण झालेल्या एखाद्या निर्मितीशी जी काही अटॅचमेंट असते ना ह्या सगळ्या मुलांची अयोध्या ह्या प्रोजेक्टची अटॅचमेंट फार वेगळी आहे म्हणजे हा शो निव्वळ माझ्या टीमच्या ह्या प्रत्येक मेंबरचा असा आग्रह होता की नाही आपण आत्ता आणि हे झालं आहे एक वर्ष ना त्यानिमित्ताने आपण शो केलाच पाहिजे मग त्यासाठी जे काही करायला लागेल कारण आम्ही म्हटलं बाबा हा मोठा डोलारा आहे कारण आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतो नंतर आपण ओपनला शो करतो साऊंड सिस्टीम आपण वेगळ्या लेवलची वापरतो लाईट्स वेगळे वापरतो मग या सगळ्याचा खर्च खूप मोठा आहे तर यातल्या प्रत्येकाचं म्हणणं असं होतं की ते जे काही करायला लागेल ते सगळं आम्ही करू आम्ही रिहर्सल्स करू आम्ही तिकीट विकू आम्ही जी काय लागेल ती गोष्ट करू पण आपण अयोध्या करूया कारण त्या रिहर्सल्स आणि ते सादर करण्याचं आमचं समाधान खूप वेगळं आहे आणि केवळ त्या समाधानासाठी आपण हा चोवीस अयोध्येचा शो करतोय आम्ही आमच्या साईडने नाटक त्याचा एक शो त्याची कमर्शियल गणित ह्या पलीकडे जाऊन एक वेगळं समाधान ह्यासाठी अयोध्या कर <coughs> त्यावेळेचं सगळं एवढं उपलब्ध नाही आहे इंटरनेटवर कारण आपली संस्कृती आपणच तेवढी इंटरनेटवर जास्त ठेवलेली नाही आहे बाहेरच्या रोममधलं ग्रीकमधलं सगळी आर्किटेक्चर तुम्हाला इंटरनेटवर एका क्लिकवर मिळतात पण आपल्या भारतीय संस्कृतीचं सगळं आपल्याला तेवढं उपलब्ध नाही कारण आपण त्याच्यावर ते तेवढं ते काम केलेलं नाही so, सो ए ने ते जनरेट करायला फार मदत झाली आणि yes, मगाशी विचारलं तसं महानाट्य का तर ही जी कथा आहे अयोध्येची अयोध्येच्या संघर्षाची ती कुठला तरी एक आपण ट्रॅडिशनल जसे सेट लावतो नाटकाचे तसे त्या कुठल्या सेटवर ती आपण मांडू शकत नाही कारण ती फार वास्ट आहे कॉन्सेप्ट फार म्हणजे फार भव्य आहे त ते सगळं मग आपण जर टेक्नॉलॉजीत आहे तर त्याचा काही वापर करून ते फार भव्य करता आलं आहे मला जेवढं जमत होतं तेवढं केलं आहे का त्याला कितपत ते, ते, ते चांगलं वाटतंय हे तुम्ही नाटक बघा आणि ठरवा आणि काय अकादमी ही संस्था जेव्हा आपण स्थापन केली तेव्हापासलं निश्चितच वेगळा काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे मी मागच्याच आपल्या प्रेसकाउंटर्सच्या वेळेला म्हणाले की सिरियल किलर ती जशी चळवळ आहे रिव्हॉल्युशन आहे तसंच अयोध्या हे एक रिव्हॉल्युशन आहे आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की, की ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही सर्वसामान्य लोकांना ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या गोष्टी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचाव्या हाच या अयोध्याचा हेतू आहे आपली जी भारताची संस्कृती आहे ती संस्कृती केवढी मोठी आहे त्याची झलक ह्या अयोध्या ह्या महानाट्यातून घडणार आहे त्यामुळे आमच्या संस्थेच्या वतीने संस्थेचा सेक्रेटरी या नाट्याने किंवा सर्वांना आणि प्रसिद्ध प्रेक्षकांना आवाहन करते की हे नाटक न चुकता बघा आपली संस्कृती केवढी मोठी आहे त्याची जाण आपल्याला निश्चित होईल